संकटग्रस्त प्रजातींवर पुन्हा एकदा प्रश्न, काय कोणत्या आहेत संकटग्रस्त प्रजाती? बघा त्याला काय म्हटलंय, नाव काय दिलंय, भारतातील सरपटणारे प्राणी आणि उभयचर प्राणी यांच्या अत्यंत धोक्यात असलेल्या प्रजाती. संकटग्रस्त नाही, अत्यंत धोक्यात असलेल्या. थोडंसं त्याच पद्धतीचं, पण तो शब्दप्रयोग लक्षात घ्यावा लागेल. त्या प्रजाती म्हणून कोणाला घोषित केलेलं नाही असं म्हटलंय. प्रश्न आलाय राज्यसेवा दोन हजार पंचवीसला या ठिकाणी पूर्व परीक्षेला. या ठिकाणी तुम्हाला घारियाल दिसते ऑप्शनमध्ये, त्यानंतर बेंगल फ्लोरिकन या ठिकाणी हे दिसतंय तुम्हाला, त्यानंतर फोर टोड रिव्हर टेरापिन दिसतोय, हा कासव दिसतोय चार पायाचा, त्याला खरं म्हणजे चार नखा असतात, ते चार पाय तर आहेच. पुढे तुम्हाला लेदर बॅक कासव दिसत आहेत. बघा लेदर बॅक कासव कोणता आहे जो अत्यंत धोक्यात असलेल्या प्रजातींमध्ये येत नाही किंवा घोषित केलेला नाहीये भारतामध्ये. बघा घारियाल घोषित केला आहे, बेंगॉल फ्ले फ्लोरिकन जे आहे ना हा नाही घोषित केलेला. Four toed river terrapin leatherback कासव घोषित केले आहेत. थोडक्यात बघूया यांच्याबद्दल. बघा घारियाल काय आहे, तुम्हाला उद्या प्रश्न येतोय ना. घारियाल जे आहे लांब अरुंद अशी ही मगर आहे. घारियाल ही एक मगर आहे, लक्षात ठेवा. ही कुठे आढळते? गंगा आणि ब्रह्मपुत्रा नदी खोऱ्यामध्ये मुख्यत्वे आढळते. मासे खाते आहे, निरुपद्रवी आहे, नदीच्या जैवविविधतेमध्ये काम करते आहे. महत्वाचं. आता ही संकटात का आली? एकतर नदीचं प्रदूषण, वाळूचा उपसा आणि मासेमारीचे जाळे, आणि मग राष्ट्रीय उद्यान असेल, प्रजनन केंद्र असेल, त्या ठिकाणी हिचा आपण हे करतो आहे, संवर्धनाचा प्रयत्न करतोय. पुढे फोर टोड रिव्हर टेरापिन लक्षात ठेवा. या ठिकाणी थोडं चित्र तुमच्यासाठी मुद्दाम, अत्यंत दुर्मिळ असं कासव गोड्या पाण्यात आढळणार आहे. बघा इथे यावर आधी पुढे हे प्रश्न येऊ शकतात. गोड्या पाण्यात आढळत आहे, पुढील पायांना चार बोटं आहे म्हणून फोर टोड. बघा चार बोटं. रंग कसा आहे, करडा तपकिरी आहे, कवच मात्र याचं गुळगुळीत आहे. बघा बरं, याचं खवलेयुक्त कवच नाहीये. नद्या दलदली भारत आणि आग्नेय आशियामध्ये आढळतं आहे. सगळंच खातंय, कीटक काय असेल ते. आणि क्रिटिकली एंडेंजर्ड, बघा फक्त संकटग्रस्त नाही म्हणतोय हा आपण, आपण बघतोय critically endangered. I U C N ती लिस्ट प्रसिद्ध करतं. संकटाची कारणं आहेत शिकारी, निवासस्थानाचा विषय आणि प्रदूषण लक्षात घ्यावं लागेल. पुढे जातोय. लेदर बॅक कॅस कासव हे सुद्धा का अत्यंत संकटग्रस्तमध्ये का येत आहे? एक समुद्री कासव आहे, जगातलं सर्वात मोठं समुद्री कासव. कडक कवचाऐवजी याचं चामड्यासारखं मऊ असं कवच असतं, लक्षात ठेवा. अतिशय खोल समुद्रामध्ये असतात, जेलीफिशला खातात हे लक्षात घ्यावं लागेल. आणि समुद्री प्रदूषण, मासेमारीची जाळी, किनारी भागातील बांधकाम आणि व्हल्नरेबल किंवा इंडेंजर्ड त्या त्या प्रदेशानुसार ज्याचं त्या ठिकाणी याला घोषित केलं आहे.